काकडीचे थालीपीठ कसे बनवणार ते बघतोय. त्यासाठी लागणारे साहित्य: कसुरी मेथी घेतली आहे, तीळ घेतलं आहे, ओवा घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि बारीक चिरलेले 2 ते 3 कांदे घेतलेले आहेत. हिरवी मिरचीचा ठेचा हा घेतलेला आहे आणि 1 कप काकडी घेतलेली आहे आणि 2 कप मी भाजणीचे पीठ घेतलेले आहे. यासाठी एका परातीमध्ये भाजणीचं पीठ घेऊया, त्यामध्ये 1 चमचे कसुरी मेथी टाकूया, त्यामध्ये 1 चमचे ओवा टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता तीळ टाकून घेऊया, हिरवी मिरचीचा ठेचा आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे, स्वच्छ धुतलेली बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, बारीक चिरलेले 2 कांदे टाकलेले आहेत. आता यामध्ये मी काकडी टाकून घेतलेली आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाका आणि हे पीठ मळून घ्या. अशा पद्धतीने गोळा करून घ्या. आता छोटे छोटे गोळे करून घ्या आणि पोलपाटावर एक रुमाल ठेवलेला आहे, तो ओला केलेला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने थालीपीठ हाताने पसरवून घ्या. आता त्यावर तीळ लावून घ्या. पुन्हा एक पानाचा हात लावा आणि अलगद हाताने हे उचलून हे तव्यावर टाका. दोन्ही बाजूने थालीपीठ शेकून घ्या. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला तेल, तूप किंवा बटर लावू शकता. दोन्ही बाजूने शेकून घ्या. अशा पद्धतीने आपले थालीपीठ तयार झालेले आहेत. हे थालीपीठ खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.